केज तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना, सर्व त्यांच्या विचाराच्या संघटना, सर्व शेतकरी बांधव आणि शेतकऱ्यांचे समर्थक सर्व नागरिक या ठिकाणी आपल्याकडे निवेदन घेऊन येत आहेत. आज आपण बघताय महाराष्ट्रात शेतकरी संपावर गेलेला आहे. आजपासून केज तालुक्यातील शेतकरी या संपात उतरला आहे. आज शुक्रवारचा बाजार स्वयंस्फूर्तपणे, विशेष म्हणजे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्त, कुणी त्यांना काही असा प्रेशर केलं नाही, स्वतःहून बंद केलेला आहे. पूर्ण आज मार्केट पूर्णतः बंद आहे. केवळ शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, आमची कर्जमाफी व्हावी, त्याचबरोबर ज्या काही आमच्या उत्पादन आहेत त्याचं आहारातलं मूल्य काढावं शासनानं, त्याचं काय महत्त्व आहे आणि त्याच्यानुसार त्याचा किमान हमीभाव ठरवावा. जसं की प्रत्येक भाजीचा हमीभाव एक 20 रुपये किलोने ठरवल्यानंतर पुन्हा त्याच्या शासनानं कमी जास्त करू नये, त्याच्या पुढंच जर कमी जास्त असेल भाव वाढायला तर त्याच्या पुढं वाढावा, पण त्याला परवडणारा हमीभाव त्याला पूर्ण द्यावा. यासाठी हे सगळी शेतकऱ्यांचे नेते मंडळी वगैरे सगळे चाललेले आहेत. तर आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला आदराची विनंती आहे, आमच्या केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भावना आपण महाराष्ट्र शासनाला कळवून शेतकऱ्यांचं कर्जमाफी आणि किमान हमी भाव प्रत्येक उत्पादनाला देण्यासाठी आमची जी मागणी आहे त्यासाठी आपण या ठिकाणाहून तसा अहवाल पाठवावा अशी विनंती.
ये मामा सर. ये आणि सगळे
फोटो काढ, फोटो.
नाही हो, भेटलं दुसरं काढायचं नाव टाकलं.